नमस्कार. आज 2 जानेवारी 2024, वार आहे मंगळवार. लोकसत्ता, maharashtra times आणि lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पण आज अगदीच एक गुड न्यूज आहे किंवा तुम्ही हा व्हिडिओ इथं जरी थांबवलात ना तरी चालेल. पहा, आजच्या तिन्ही वृत्तपत्रामध्ये एकही बातमी जी की मला वाटेल की अगदीच आपल्या न्यूजपेपरमधून वगैरे ती कव्हर केली जाईल व MPSC आणि UPSCसाठी येईल. ओके, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथंच जरी थांबवला तरी चालेल. फक्त मला पेज व्ह्यूजसाठी किंवा जे व्हिडिओची लेंथ आहे ती वाढवण्यासाठी मी ह्याला पुढे नेतोय. ओके, तर पहा, पहिला बातमी आहे वाहतूकदारांचे आंदोलन, नव्या कायद्यातील 10 वर्षांच्या शिक्षेला विरोध, इंधन पुरवठ्यावर परिणाम. व अगदीच नवीन कायदा काय केलेला आहे पहा, तर Indian Penal Code. Indian Penal Code कधीचा आहे? IPC 1860ची होती, त्याला बदलून आता कोणतं भारतीय न्याय संहिता 2023 आलेला आहे, राष्ट्रपतीची स्वाक्षरी झालेली आहे त्यावरती. ओके, मग त्यामध्ये तरतूद आहे पहा, हिट अँड रन जर झालेलं असेल एखादी प्रकरण पहा, म्हणजे एखादी ट्रकवाले वगैरे असेल किंवा अगदी कार वगैरे जर असेल, मोटर जे की अवजड वाहन आहे, त्या अवजड वाहनांनी जर एखाद्या मोटरसायकलवाले वगैरे किंवा अपघात वगैरे जर झाला तर तो जो ड्रायव्हर असतो तो आता सध्याची जर सिच्युएशन पाहिली ना तो पळून जाण्यातच जास्त पद्धतीने प्राधान्य देतो, त्याला हिट अँड रन म्हणतो आपण. ओके, म्हणजे एखाद्याचा अपघात करायचा व अपघात करून गाडी तिथंच ठेवायचं व तिथून पळून जाणे, याला हिट अँड रन म्हणतात. ओके, मग या हिट अँड रन प्रकरणामध्ये पूर्वी 2 वर्षाची सजा होती, त्याला आता वाढवून यांनी 10 वर्षाची सजा केलेली आहे. व असं का केलेलं आहे तर पहा, हिट अँड रनमुळे काय होतं, आता एखाद्या वेळेस अनोळखी रस्ता वगैरे असेल व तिथून दुसरी गाडी वगैरे जात नाही व तिथेच त्याच ठिकाणी जर एखाद्या वेळेस काय म्हणतो ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्याला जर कोणी मदत मिळाली नसेल ना तर त्या व्यक्तीचा जीव पण जाऊ शकतो व वेळीच जर मदत मिळाली असेल तर त्या व्यक्तीचा एखाद्याचा जीव पण वाचला जाऊ शकतो. त्यामुळे हिट अँड रन तुम्ही करू नका. हे करण्यासाठी यांनी काय 10 वर्षांची शिक्षा वगैरे ठोठावण्याचा प्रयत्न केला व 7 लाखाचं काय इथं 7 लाखाचं काय म्हणतो दंड पण लावण्याचा इथं त्यांनी प्रयत्न केलेला आहे नवीन भारतीय न्यायसंहितेमध्ये. ओके, मग याला अगदीच अवजड वाहन जे चालक वगैरे आहेत त्यांचा विरोध इथं जास्त प्रमाणात वगैरे होत आहे. त्यांचं म्हणणंच हे आहे की आम्ही जर 7 लाखाचं जर हे केलं असेल, सॉरी म्हणजे आम्ही जर 7 लाखाचा जर दंड वगैरे जर भरायचं जर असेल तर आम्ही ट्रकचे चालक वगैरे न असू शकत नाही असं त्यांचं मत आहे. म्हणजे 7 लाख जर पैसे माझ्याजवळ असतील तर मी आज थोडीच ट्रकचा चालक वगैरे असतो असं त्यांचं मत आहे. आता पहा, एका अर्थी त्यांचं पण बरोबर आहे, पण एका अर्थी केंद्र सरकारचं पण बरोबर आहे. केंद्र सरकारचं म्हणणं काय आहे की एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवला जाऊ शकतो जर त्याला वेळीच अपघातामध्ये वेळीच काय म्हणतो आपण हॉस्पिटलमध्ये वगैरे त्याला ट्रीटमेंटसाठी घेऊन गेलं तर वेळीच सर्व काही होऊ शकतं किंवा एखाद्याचा जीव वाचवला जाऊ शकतो. पण तुम्ही इथून तिथून हिट अँड रन वगैरे केल्यामुळे काय होतं तर त्याचा जीव वगैरे तिथं जातो. मग आता याची ना थोडीशी प्रॉब्लेमॅटिक वगैरे सिच्युएशन दिसतात. आता याच्यापूर्वीचा जर तुम्ही दिल्ली सरकारचा बिल जर पाहिलात ना, दिल्लीमध्ये पण तसंच झालेलं होतं. दिल्ली सरकारने कायदा बनवलेला होता व ज्याद्वारे त्यांनी म्हटलं होतं एखाद्या वेळेस हिट अँड रन वगैरे जर झालं असेल व ज्या व्यक्तीने एखाद्या त्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये जर भरती वगैरे केलं ना, तर त्याला काय त्यांनी इनाम वगैरे देणार होते. पण इनामची जी रक्कम वगैरे आहे ना ती देण्यासाठी अगदीच आपला गव्हर्नरची परमिशन वगैरे लागेल. मग ते प्रकरण झालं काय, तर गव्हर्नरनी त्याला परमिशनच दिली नाहीत. ओके, मग ती परमिशन दिली नाहीत, ते गेले होते सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाने अगदीच गव्हर्नरला विचारलं होतं की बुवा तुम्ही असं का करत आहात. पण मग आता तेच वारंवार इथंच येत आहे की आपण एखाद्याला अपघात वगैरे झाला, मग अपघातामध्ये मदत कोणी करणार, हाच तिथं सर्वात मोठा प्रश्न आलेला आहे. ओके, मग आता कदाचित हा सौम्य कायदा केला असता तरी पण बेटर झालं असतं म्हणा, पण कदाचित केंद्र सरकार यावरती विचार करेल असं आपण इथं पाहूयात. आता याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मी दोन्ही सांगितलेलं आहे तुम्हाला. आता अगदीच तुम्ही जेव्हा डिबेट वगैरे करणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला हे पॉईंट अगदीच मदत करतील. त्यानंतर पुढचा आहे पहा, अयोध्या निकालपत्र निनावी ठेवण्याचा एकमताने निर्णय. म्हणजे अगदीच 2019मध्ये काय झालेलं आहे तर अयोध्या निकाल लागलेला होता, अयोध्या प्रकरणाचा निकाल लागलेला होता. मग त्यावेळेस जो निर्णय घेण्यात आलेला होता त्याच्या खाली कोणाचं एका चीफ जस्टिसचं वगैरे नाव लिहिण्यात आलं नाही, तर तो तशामुळे लिहिण्यात आलं नाही, कारण निनावी ठेवण्याचा प्रयत्न सर्वांनी एकमताने घेतलेला होता की बाबा आम्ही याच्या खाली वगैरे नाव देणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. व CJI DY Chandrachud यांनी काल त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर जपानमध्ये शक्तिशाली भूकंप, तीव्र सुनामीचा इशारा मागे, मात्र किनारपट्टी भागात सावधगिरी. धक्का किती पॉईंटचा होता पहा, 7.6 रिश्टर स्केलचा तीव्रतेचा हा धक्का वगैरे तिथं लागलेला होता. त्यानंतर अगदीच विजयस्तंभला अभिवादन, शौर्य दिन भीमा कोरेगाव. आता भीमा कोरेगाव याबद्दलचा इतिहास वगैरे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. ओके, तेव्हाच म्हणजे आपण याला हे करू शकतो. आता पहा, न्यूज अनालिसिसमध्ये ना मी हे असं सिलेबसचा पार्ट वगैरे घेत नाही, त्याबद्दल मला थोडंसं माफ करा तुम्ही. पण प्रॉब्लेम कसं होतं पहा, तर सिलेबसचा जर पार्ट वगैरे जर शिकवायला बसलं ना मी, तर इथं मी इतिहासच शिकवायला वगैरे लागल्यासारखं माझं होतं ते. त्यामुळे मी तुम्हाला फक्त बॅकवर्ड लिंकेजेस वगैरे सांगत चालतो. कारण पहा, अगदीच आपला जो टॉपिकचं जे महत्त्व वगैरे आहे किंवा जो आपलं मोटिव्ह आहे ना ते करंट अफेअर्स घेणं आहे, न की सिलेबस घेणं. आता अगदीच जर काही विद्यार्थी जर सिरियसली वगैरे जर करत असेल ना, प्लीज मला कॉन्टॅक्ट वगैरे करा. तशा पद्धतीने म्हणजे पहा, आता आपले जे व्ह्यूज वगैरे असतात ना ते 100-50 वगैरेच असतात. ओके, माझ्या व्हिडिओला तेवढेच व्ह्यूज वगैरे असतात. मग माझं मत काय आहे, जर सिलेबस मी घ्यायला तयार आहे किंवा फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी मी घेण्यासाठी तयार आहे, पण त्याचं बेनिफिट तेवढं नसतं किंवा पुअर कॉस्ट बेनिफिट आहे ते माझ्यासाठी पण. ओके, मी इथं एवढी एनर्जी वगैरे लावेल त्याच्याबद्दल काहीच नाही आहे. आता काही विद्यार्थी होते त्यांनी म्हटले बाबा एवढं, मी त्यामुळेच परत एकदा हे रिस्टार्ट केलेलं आहे करंट अफेअर्सची सिरीज. ओके, कारण जेवढे विद्यार्थी आहेत तेवढीच माझे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने म्हणून मी घेतलेलं आहे. बाकी जर तुम्ही अशा थोडंसं मला रिस्पॉन्स वगैरे द्या, म्हणजे सिलेबसला वगैरे मला वाटेल की बाबा खरंच घ्यायला वगैरे हवं आहे. मी सिलेबस अगदी चांगल्या पद्धतीने घेईन व इतिहास तर माझा म्हणजे फेवरेट विषय आहे, अगदी माझं हिस्ट्री ऑप्शनल आहे, I hope सर्वांना माहितीच असेल ते. त्यानंतर अगदी जे ऑफलाईन क्लासेस वगैरे आहेत तिथं पण मी आधुनिक भारताचा इतिहास शिकवतो. मग भीमा कोरेगावचं प्रकरण वगैरे जर म्हटलं तर ते इतिहासात येतं, अगदी त्या विद्यार्थ्यांना अगदी माहिती असेल, त्यामुळे म्हटलं की हे सिलेबसचा पार्ट आहे व फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी चालू करायचं आहे. प्लीज मला थोडंसं रिस्पॉन्स वगैरे देत चला, म्हणजे मी अगदी त्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, त्यानंतर पहा आता इथे काहीच एक न्यूज वगैरे गरजेची नाही आहे, फक्त सरळ सरळ आपण काय काय त्याचं बाजूचं वगैरे आहे का ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. ताडोबातील वाहनांचा आवाज कमी का, तर जुन्या पेट्रोलची जिप्सी आता बॅटरीवर चालणार आहे व हे अगदी चांगली गोष्ट आहे. तुम्ही पण IFS अधिकारी वगैरे जर झालात तर तिथं सांगू शकता की बाबा अशा पद्धतीने आपल्या अभयारण्याबद्दल वगैरे बदल वगैरे केले पाहिजेत, ज्यामुळे काय होईल, प्रदूषण वगैरे कमी होईल, असं तुम्ही तिथं बदल नक्कीच सुचवू शकता. त्यानंतर थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सव 12 जानेवारीपासून. ओके, आता हे थर्ड I काय आहे असा जर प्रश्न वगैरे आला तर हे काय आहे, आशियाई चित्रपट महोत्सव आहे व जे की 12 जानेवारीपासून चालू होत आहे. म्हणजेच आशियाई फिल्म फाउंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा 12 ते 18 जानेवारी दरम्यान थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा या महोत्सवाचे 20वे वर्ष असून या महोत्सवात निवडलेले चित्रपट मुंबईतील माहीम परिसरातील सिटीलाईट सिनेमा आणि कांदिवलीतील ठाकूर महाविद्यालयात दाखवण्यात येणार आहेत. आता पहा, हे अगदीच एवढं डिटेलिंग वगैरे मला वाटत नाही की असं म्हणजे खूपच बालकी खाल निकालना अशा पद्धतीचा तो प्रश्न होता, तरी पण मी त्याला घेतलेला आहे कारण अगदीच आपल्या व्हिडिओची लेंथ वगैरे वाढवायची होती. त्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे भीमा कोरेगावचा इतिहास थोडंसं पाहून घ्या. ओके, त्यानंतर पुढे चला पहा, ही राजकीय बातम्या वगैरे, त्यामुळे मी याला स्किप केलं आहे. हा आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे इथे, जगन्नाथ मंदिरात आता भाविकांसाठी वेशभूषा संहिता चालू झालेली आहे. मंदिर परिसरात गुटखा, पान सेवन, प्लास्टिक आणि पॉलिथिनची जी पिशवी असेल वगैरे त्यावरती वापरावर बंदी आलेली आहे. यामुळे पहा आता जगन्नाथ मंदिर, त्यानंतर औरंगाबादमधील पण तुळजापूर विभाग वगैरे जे आहे तिथं पण त्यांना बंदी वगैरे टाकलेली आहे. त्यामुळे हे पण परीक्षेला किंवा इंटरव्ह्यू मुलाखत जर असेल ना, ज्या विद्यार्थ्यांची MPSC मुलाखत वगैरे आहे त्यांना हे पॉईंट वगैरे बर्निंग इश्यू सध्याचं माहिती असणं गरजेचं आहे. कारण पहा सध्याचे जे मंदिर प्रशासन वगैरे आहे ना, त्यांनी काय करत आहेत तर जे वेशभूषा आहे त्या संहिता वगैरे बनवत आहेत, त्यामुळे ती असावी का नसावी. कारण पहा आर्टिकल 21 तुम्हाला काय म्हणतं, अगदीच जीवन जगण्याचं स्वातंत्र्य आहे, आणि आर्टिकल 19 काय करतं तर तुम्हाला कसंही फिरण्याचं वगैरे तिथं स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग त्या स्वातंत्र्याबद्दल अगदीच इथं प्रश्न वगैरे विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे फंडामेंटल राईट्स पण तुमचं काय असेल, बॅकवर्ड लिंकेजेस असेल. I hope ही पण पॉईंट तुम्हाला समजलेला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी हा लेख लिहिलेला आहे, त्यामुळे मी याला स्किप करतोय. पहा अगदी गरजेचं आहे, पण कोविड काय टाईममधला हा लेख आहे व मला नाही वाटत की आता याबद्दल लेखीला तर वगैरे यावर्षी तर प्रश्न येणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. 2025च्या विद्यार्थ्यांसाठी आपण ते पुढे डिस्कस करणारच आहोत. ओके, त्यानंतर पहा आता हा लेख आहे उल्फाबद्दल आहे. उल्फा आता हे अगदीच इंटरनल सिक्युरिटी जे UPSCचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा लेख असेल, MPSCसाठी काही गरजेचं नाही. याच्यापूर्वीच आपण जेवढं गरजेचं होतं ते घेतलेलं आहे. म्हणजे परवा दिवशीच्या I think न्यूजपेपरमध्ये ते बंदी आणण्यात आलेल्या सर्व संघटना वगैरे तयार केलेल्या आहेत आपण, त्यामुळे मी याला स्किप करतोय. ओके, पहा जे जे असेल ना गरजेचं ते मी खरंच म्हणजे तेव्हा मी घेत जाईन, पण जर वाटत नसेल ना तर काळजी करू नका, मी त्याला स्किप करत जातो. ओके, म्हणजे असं वाटू नये की सर्वच मास्तर वगैरे स्किप करत आहे, तसं काही नाही आहे. त्यानंतर इथे आपल्यासाठी काही गरजेचे नाही. मराठा कुणबी प्रमाणपत्र, ओके, स्किप करा, पुढे चला. ओके, त्यानंतर आपण इथे आज थांबूयात. आणखीन एक सजेशन वगैरे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय मी की आपण फक्त एका एका पॉईंटवरती वगैरे व्हिडिओ बनवायचे. ओके, म्हणजे तशा पद्धतीने आता करंट अफेअर्स ही सिरीज तर मी चालूच ठेवणार आहे, पण आता सध्याला आजच्या न्यूजपेपरमध्ये मी म्हटलं ना भीमा कोरेगावबद्दलची न्यूज, तर मग अशा पद्धतीने आणखीन एक व्हिडिओ डेली सकाळी एक आपण काय करूयात, बॅकवर्ड लिंकेजेसला धरून एक पूर्ण सिरीज वगैरे तशा पद्धतीने चालूयात. आणि रात्रीला काय असेल करंट अफेअर्सचा व्हिडिओ वगैरे असेल किंवा करंट अफेअर्सचं सकाळी असेल व जे सिलेबसचा बॅकवर्ड लिंकेजेसचा पॉईंट असेल तो रात्री वगैरे घेण्याचा प्रयत्न करूयात का. फक्त मला थोडंसं तुम्ही रिस्पॉन्स द्या, म्हणजे मी त्याबद्दल नक्कीच विचार करून तुम्हाला, म्हणजे मी घेणारच आहे, पण तुम्ही थोडंसं मला तुम्ही जर सांगितलं तर नक्कीच त्याबद्दल आपण अंमलबजावणी करूयात. I hope तुम्हाला सर्व काही समजलेलं आहे. आपण आता इथं थांबूयात. धन्यवाद.